चला, सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. चला लवकर फास्ट. तर आजच्या लेक्चरमध्ये जबरदस्त अशी तयारी तुमची करून घेणार आहे. पुन्हा एकदा तुमच्यासमोर आपली जी Vijaypath Prabodhini यांच्याकडून जी मोफत मिळणारी लेक्चर सिरीज आहे ती सिरीज चालू झालेली आहे, त्याचं लेक्चर चालू झालेलं आहे. चला, सर्वांना खूप खूप स्वागत आहे. चला तर मग लवकर, तुम्हाला माहिती असेल की Vijaypath Prabodhini यांच्याकडून आपल्याला काय मिळते, मोफत लेक्चर सिरीज मिळते, बरोबर आहे. चला तर सुरुवातीला आपण रोजचं काम करून घेऊयात. Vijaypath Prabodhini पुणे यांना खूप खूप धन्यवाद देऊयात. त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, त्याच्यानंतर RRB Group D, okay. चला, RRB Group Dची तुमची जी एक्झाम आहे त्यासाठी आपणच ही तयारी करून घेतोय तुमच्याकडून, ओके. त्यामुळे सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. बघा, RRB Group D परीक्षा मोफत सिरीज तुमच्यासाठी आपण घेत असतो. विषय आहे तांत्रिक ज्ञान म्हणजेच GS GK. ही सिरीज आपण 58,000 रेल्वेची जी भरती आलेली आहे याचे फॉर्म सर्वांनी भरून घ्या. या भरतीसाठीच आपण ही सिरीज चालू केली आहे. भाग क्रमांक 6 हा तुमच्यासमोर आज मी ठेवतोय, म्हणजे 6व्या क्रमांकाचं आजचं लेक्चर आहे. रेल्वे भरतीच्या ग्रुप डी, NTPC तसेच सर्व परीक्षेतील PYQच्या प्रश्नांचा अभ्यास आपण करणार आहोत. आपले मार्गदर्शक आहे sachin kurund सर, जे की राज्यकर निरीक्षक म्हणजे STI, आणि मी स्वतः मनीष मानकर, कृषी प्राध्यापक, तुमच्यासमोर हे लेक्चर आज सादर करतोय. चला, पहिला प्रश्न तुमच्यासमोर ठेवतोय. प्रश्न क्रमांक 1, रिकामी जागाचे प्राथमिक उत्सर्जित उत्पादन युरिक आम्ल आहे. हा प्रश्न तुम्हाला सोडवायचा आहे. ऑप्शन दिलेला आहे मासे, गाई, पक्षी, मानव. हा प्रश्न सोडवत राहा तोपर्यंत काय करायचंय, या व्हिडिओवरती, या लेक्चरवरती तुम्ही क्लासवरती आले असाल तर पहिले या व्हिडिओला, क्लासला पहिले लाईक करून टाका. ज्या मुलांनी, ज्या ताईंनी चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी चॅनल सबस्क्राईब करून टाका. ज्यांनी केलं असेल सबस्क्राईब त्यांनी अशा बेल आयकॉन घंटीवर क्लिक करून ऑलवर क्लिक करा. कमेंट बॉक्समध्ये प्रेझेंटीचा पी सुद्धा तुम्हाला टाकून द्यायचा आहे. चला, लेक्चर तुमच्या समोर आहे, पहिला प्रश्न तुमच्या समोर आहे. या प्रश्नाचं उत्तर सुद्धा तुम्हाला कमेंटमध्ये द्यायचं आहे. रिकामी जागाचे प्राथमिक उत्सर्जित उत्पादन युरिक आम्ल आहे. कशाचं उत्पादन युरिक आम्ल आहे? ओके, चला या प्रश्नाचं उत्तर द्यायचं आहे. चला, जे प्राथमिक उत्सर्जित उत्पादन युरिक आम्ल आहे, उत्सर्जित उत्पादन, तर पक्षी जे उत्सर्जित करतो, एक्सक्रेटा टाकतो, त्याचं जे हे असते ते युरिक आम्ल तुमचं असते, राईट. चला, खालीलपैकी कशामध्ये धुण्याचा सोडा वापरला जात नाही? खालीलपैकी कशामध्ये धुण्याचा सोडा वापरला जात नाही? काच, साबण आणि कागदाचे उत्पादन, सोडा आम्ल अग्निशामकांमध्ये, पाण्याची कायमची दुष्फेडणता दूर करण्यासाठी. म्हणजे 1, 2, 3 यापैकी तुम्हाला उत्तर निवडायचे. फक्त 1, फक्त 2, फक्त 1 आणि 3, फक्त 3 कशामध्ये वापरल्या जाते? तर तुम्हाला माहिती असेल धुण्याचा सोडा जो आहे तो सोडा आम्ल अग्निशामकामध्ये आपण वापरत असतो, म्हणून याचं आन्सर आहे फक्त क्रमांक 2, फक्त क्रमांक 2, राईट. चला, प्रश्न पुढचा नंबर 3, दोन प्रतिरोधक A 102 आणि B 152 समांतर जोडलेले आहेत. संयोजन 3 व्होल्ट बॅटरीशी जोडलेले आहे. बॅटरीद्वारे किती प्रवाह निर्माण होईल? हे एक गणित आहे, याचा फॉर्म्युला सुद्धा तुम्हाला बऱ्याचशा ठिकाणी बघायला मिळतो. हे गणित तुम्हाला सॉल्व्ह करता येईल विज्ञानाच्या पुस्तकातून, राईट. तर या प्रश्नाचं उत्तर तुमच्या समोर ठेवतोय 0.50 अँपियर हा करंट. ओके, व्होल्ट आणि अँपियरचं जे सूत्र आहे ते तुम्हाला तिथं लावावं लागतं. इस्लामच्या मूळ श्रद्धा आणि प्रथांचे एकूण किती स्तंभ आहे? म्हणजे जे आपले मुस्लिम बांधव आहेत त्यांच्या मूळ श्रद्धा आणि प्रथांचे एकूण स्तंभ किती आहेत हे तुम्हाला विचारलं आहे. 5, 9, 7, 3 किती स्तंभ आहेत इस्लामचे? ओके, तर या प्रश्नाचं उत्तर सुद्धा नंबर 5 आहे, नंबर 1 आहे, म्हणजे 5 हे स्तंभ एकूण आहेत. आपण रॅपिड फायरमध्ये हे प्रश्न घेतोय, फटाफट फटाफट तुम्हाला उत्तर याचे द्यायचे. चला, प्रश्न क्रमांक 5 तुमच्या समोर ठेवलेला आहे. प्रश्न क्रमांक 5, मानवी रिकामी जागामध्ये युरिया चक्र घडते. मानवी रिकामी जागा स्वादुपिंडमध्ये घडते, फुफ्फुसमध्ये घडते, मूत्रपिंडमध्ये घडते का यकृतमध्ये घडते? बघा मित्रांनो, तुम्हाला सांगतो, RRB Group D, RRB Group D ची ही एक्झाम आहे. ठीक आहे, या एक्झामसाठी जवळपास किती 58,000 प्लस जागा आहे. याची जाहिरात चालू झालेली आहे. याचे फॉर्म 23 जानेवारी पासून चालू होत आहे, म्हणजे उद्यापासून चालू होत आहे, 23 जानेवारी 2025 पासून चालू होत आहे. तब्बल 58,000 प्लस जागा आहे. याच्यामध्ये फक्त तुमची एकच परीक्षा होणार आहे, याच्यामध्ये तुमची एकच परीक्षा होणार आहे. आणि या परीक्षेमध्ये GK आणि GS असते, बरोबर आहे, GK आणि GS असते. त्यासाठीच आपण ही मोफत प्रश्नांची सिरीज चालू केलेली आहे, राईट. चला, तर या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. काय उत्तर आहे या प्रश्नाचं? तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर द्यायचं आहे. तर बघा, मानवी यकृतामध्ये युरिया चक्र घडते, युरिया चक्र घडते, ऑप्शन क्रमांक 4. ओके, प्रश्न क्रमांक 6 तुमच्या समोर ठेवतोय. खालीलपैकी कोणत्या शहरात पंचायत राज मंत्रालयाचे मुख्यालय आहे? याचं हेडक्वार्टर तुम्हाला विचारलंय की जिथं पंचायत राज मंत्रालयाचं हेडक्वार्टर आहे. आता एकदम सरळ आणि साधा आणि सोपा प्रश्न तुम्हाला विचारलाय. सर्व मंत्रालयाचे हेडक्वार्टर, जे सुद्धा तुमचे मंत्रालय आहेत, हे कुठे आहेत रे? तर मंत्रालयाचे ठिकाण एकाच ठिकाणी आहे, मंत्रालयाचे ठिकाण एकाच ठिकाणी आहे, त्याचं नाव आहे नवी दिल्ली. म्हणून ऑप्शन क्रमांक 2 नवी दिल्ली हे तुमचं. स्टे आला 12 जानेवारीपर्यंत. कशावर स्टे आला सुमित? स्टे वगैरे कशावर नाही आला, रेल्वेची तुमची भरती येणार आलेली आहे. चला तर बघा, railway bharti board RRB special group D साठी आपण 120 प्रश्नपत्रिकांचा संच हे पुस्तक अगदी मराठीतून तयार केलेलं आहे. मागील झालेल्या ओरिजिनल प्रश्नपत्रिकांसाठी मराठी भाषेतून असणारं एकमेव असं दर्जेदार पुस्तक आहे, बरोबर आहे. टोटल तुमच्या 120 प्रश्नपत्रिका गणित बुद्धिमत्ताच्या स्पष्टीकरणासह आपण याच्यामध्ये घेतलेले आहे. ठीक आहे, तर रेल्वे ग्रुप डीचे 58,000 जागेची तयारी जर तुम्ही करत असाल तर 100% तुमच्यासाठी पुस्तक उपयुक्त आहे. GS GKS नाही तर सर्व विषय तुमच्या या पुस्तकामध्ये इन्क्लूड आहे. कोणी पब्लिश केलं आहे तर विजयपथ पब्लिकेशन पुणे यांनी केलं आहे. लेखक आहे विकास तिंदलकर सर, sachin kurund सर आणि पवन देशपांडे सर. हे पुस्तक जर तुम्हाला ऑर्डर करायचं असेल तर 9075 38 1000 या व्हॉट्सअप नंबरवर तुम्हाला फक्त मेसेज करायचा आहे, पुस्तक तुमच्या घरपोच पोहोचून जाईल. चला, प्रश्न क्रमांक 7, एक संकर संकरण मोनोहायब्रिड क्रॉस, एक संकर संकरण मोनोहायब्रिड क्रॉस म्हणजे गुणधर्माच्या रिकामी जागा वेगवेगळ्या आवृत्त्यांसह दोन वनस्पतीचे संयोजन करणे. आता किती गुणधर्माच्या? 4, 6, 2 का 8? पुस्तकाची किंमत आहे फक्त 500 रुपये. पुस्तक मिळणार आहे तुम्हाला 500 रुपयाला. पुस्तकाची एकूण किंमत आहे 500 रुपये. या 500 रुपयामध्ये 120 प्रश्नपत्रिका तुम्हाला मिळणार आहे. 120 प्रश्नपत्रिका तुम्हाला मिळणार आहे. ठीक आहे, त्याच्यामध्ये गणित बुद्धिमत्ताचं स्पष्टीकरण सुद्धा दिलेलं आहे. ओके, बाकीच्या पुस्तकामध्ये तुम्हाला गणित बुद्धिमत्तेचं स्पष्टीकरण मिळत नसते. ठीक आहे, त्यामुळे हे पुस्तक तुमच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. चला, तर या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. किती असे गुणधर्म असतात की हे या वनस्पतीचे संयोजन करत असतात? तर असे गुणधर्म असतात, दोन प्रकारचे गुणधर्म असतात, राईट. चला, प्रश्न क्रमांक 8 तुमच्या समोर ठेवतोय. तर बघा, भारतीय राज्यघटनेतील मूलभूत कर्तव्यासंबंधित भाग या देशाकडून स्वीकारण्यात आलेला आहे. सरळ प्रश्न कसा आहे तर भारताने मूलभूत कर्तव्य कोणत्या देशाकडून घेतलेले आहे? मूलभूत कर्तव्य कोणत्या देशाकडून घेतले? कोणत्या देशाकडून घेतले किंवा कोणत्या देशाच्या घटनेकडून घेतले? सरळ सोपं आहे. जर्मनी, सोव्हिएत संघ ज्यालाच आपण रशिया म्हणतो, आधीचा सोव्हिएत संघ, संयुक्त राष्ट्र म्हणजे युनायटेड स्टेट्स अमेरिका आणि इंग्लंड, यापैकी कुठल्या देशाकडून भारतानं मूलभूत कर्तव्य ही संकल्पना आपल्या घटनेमध्ये काय केलेली आहे, स्वीकृत केलेली आहे किंवा टाकलेली आहे? तर तुम्हाला माहिती असेल सोव्हिएत संघ तेव्हाचा आणि आताचा रशिया याच्यामधूनच माणसाचे मूलभूत कर्तव्य काय आहेत आपले, घटनेच्या विषयी किंवा शासनाच्या विषयी मानवाचं किंवा मानवजातीचं एक मूलभूत कर्तव्य सुद्धा असतं. तर ते मूलभूत कर्तव्य काय आहे हे आपण सोव्हिएत संघ म्हणजे रशिया यांच्याकडून घेतलेलं आहे. खूप महत्त्वाचा हा प्रश्न होता. चला, प्रश्न क्रमांक 9, हा सुद्धा फॉर्म्युल्यावरती एक प्रश्न आहे. बघा, 3 समान बल्ब 6 व्होल्टच्या बॅटरीला समांतर जोडलेले आहेत. ओके, जर परिपथातील विद्युत प्रवाह 0.6 अँपिअर आहे तर बॅटरीद्वारे ऊर्जा अपाकरण किती असेल, हा तुम्हाला प्रश्न आहे. वॅटमध्ये याचं उत्तर असणार आहे 10 watt, 6 watt, 5 watt, 0.1 watt. याचा सुद्धा फॉर्म्युला तुम्हाला पुस्तकामध्ये सापडून जातो. त्याचं उत्तर आहे 6 वॅट हे याचं उत्तर आहे. चला, प्रश्न क्रमांक 10. एखादी वस्तू अंतर्वक्र आरशासमोर त्याची नाभी F आणि ध्रुव P मधील एका बिंदूवर ठेवल्यास मिळणारी प्रतिमा रिकामी जागा बिंदूवर तयार होते आणि रिकामी जागा असते. ठीक आहे, त्याचं ऑप्शन आहेत F आणि C दरम्यान वस्तूपेक्षा मोठी, आरशामागे वस्तूपेक्षा मोठी, F आणि C दरम्यान वस्तूपेक्षा लहान, आरशामागे वस्तूपेक्षा लहान. याचं उत्तर तुम्हाला इथं शोधायचं आहे. प्रश्न क्रमांक 10 आहे, याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 हे याचं उत्तर आहे. ओके, F आणि C दरम्यान आणि वस्तूपेक्षा केव्हाही मोठी असणार आहे. काय असणार आहे? मोठी, म्हणून याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1. ठीक आहे, प्रश्न क्रमांक 11 तुमच्या समोर ठेवतोय. तारुण्यातील स्त्रीच्या <coughs> पहिल्या ऋतुस्रावाला म्हणून ओळखले जाते. ओके, जर एखादी मुलगी असेल किंवा एखादी स्त्री असेल आणि तिची पहिल्या वेळेस मेन्स्ट्रुअल सायकल, पहिल्या वेळेस मेन्स्ट्रुअल सायकल ज्याला आपण मासिक पाळी असे म्हणतो, ही आली असेल तर त्याला नाव कुठलं आहे हे तुम्हाला विचारलेलं आहे सरळ सरळ. ठीक आहे, त्याचं उत्तर मीच तुम्हाला देऊन दिलेलं आहे. त्याला काय म्हणत असतात? मासिक पाळी असे म्हणत असतात. बरोबर बरोबर आहे. चला, तर प्रश्न क्रमांक 12, दुसऱ्या पंचवार्षिक योजनेत औद्योगिक विकासाला अधिक प्राधान्य देण्यात आले होते. बरोबर आहे. या योजनेचे उद्दिष्ट अनेक अवजड उद्योग कसे जसे की पोलाद प्रकल्प म्हणजे लोखंडाचा प्रकल्प, भांडवली वस्तू, उद्योग इत्यादी उभारण्याचे होते. यासाठी प्रत्यक्ष सरकारी सहभाग आणि राज्याचा सहभाग आवश्यक होता, म्हणूनच सादर करण्यात आले. केव्हा सादर करण्यात आला, कुठला ठराव सादर करण्यात आला तुम्हाला माहिती पाहिजे. औद्योगिक धोरण ठराव 1956, <coughs> दुसरी पंचवार्षिक योजना. अशी हिंट तुम्हाला घेता आली पाहिजे. काय म्हटलं? दुसरी पंचवार्षिक योजना. पहिली पंचवार्षिक योजना केव्हा होती? तर पहिली पंचवार्षिक योजना होती 1951, दुसरी होती 1956, ठीक आहे, तिसरी होती 1961, चौथी होती 1966. ठीक आहे, आता तुम्हाला विचारलंय दुसऱ्या पंचवार्षिकमध्ये. तुम्हाला दुसरी पंचवार्षिक योजना कुठे आहे दिसली इथे? 1900 किती आहे? 56. दिसते का ऑप्शनमध्ये कुठे 1956 आहे? तर हे याचं उत्तर औद्योगिक धोरण ठराव 1956. एवढ्या सोपी पद्धतीने तुम्हाला इथं सोडवायचं आहे. इलिमिनेट जेवढं करता येईल, कारण 48 तर नाहीच आहे, योजनाच नव्हती, 80 तर खूप लांब गेलं, 77 खूप लांब गेलं, त्यामुळे आपल्याला 1956 हे माहिती आहे, म्हणून हे याचं उत्तर असायलाच पाहिजे. तर अशा पद्धतीने जर तुम्ही गेले तर 100% तुम्ही रेल्वेची RRB group D crack करू शकतात. खालीलपैकी कोणती भाषा संस्था महाराष्ट्रामध्ये आहे? कोणती भाषा संस्था महाराष्ट्रामध्ये आहे असं विचारलंय. मौलाना आझाद राष्ट्रीय उर्दू विद्यापीठ, इंग्रजी आणि परदेशी भाषा विद्यापीठ, महात्मा गांधी आंतरराष्ट्रीय हिंदी विश्वविद्यालय, राष्ट्रीय संस्कृत विद्यापीठ. आता खालीलपैकी ज्या विद्यापीठात भाषा शिकवल्या जाते असं विद्यापीठ महाराष्ट्रामध्ये कुठलं आहे हा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे. <coughs> तर बघा, महात्मा गांधी आंतरराष्ट्रीय हिंदी विश्वविद्यालय हे महाराष्ट्रामध्ये आहे. ठीक आहे, हे महाराष्ट्रामध्ये आहे. महात्मा गांधी आंतरराष्ट्रीय हिंदी विश्व महाविद्यालय हे महाराष्ट्रामध्ये आहे. ओके, चला प्रश्न क्रमांक 14. <coughs> नुब्रा आणि शोक ह्या कोणत्या नदीच्या उपनद्या आहेत? ओके, कोणत्या नदीच्या ह्या उपनद्या आहेत? ठीक आहे, ठीक आहे, ह्या तुम्हाला उपनद्या विचारलेल्या आहेत. उपनद्या म्हणजे काय रे, तर ही जी दिसते तुम्हाला ही तुमची आहे मेन नदी, ही तुमची आहे मेन म्हणजे मुख्य नदी. ठीक आहे, आणि उपनद्या म्हणजे काय, तर ही पहिली उपनदी, ही दुसरी उपनदी, ही तिसरी उपनदी, ही चौथी उपनदी. तर ह्या कुठल्या उपनदीच्या आहेत? तर सतलजची आहे का, कावेरीची आहे का, नर्मदाची आहे का, सिंधूची आहे का? या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. <coughs> तर तुम्हाला माहिती असेल, हा भारताचा जर इथे मी नकाशा काढायचा प्रयत्न केला, समजा उदाहरणार्थ मी इथे छोटासा काढण्याचा प्रयत्न करतो, ठीक आहे, असा मी असा छोटासा नकाशा काढण्याचा प्रयत्न जर केला तर बघा असा नकाशा येतो. तर इथं जी नदी आहे इथं ही आहे सिंधू नदी आणि याच्या उपनद्या ज्या आहेत ह्या आहेत नुब्रा आणि शोक. म्हणण्याचं उत्तर काय, ऑप्शन क्रमांक 4 Sindhu. Okay sir, PDF send करत जा. PDF कुठे सेंड करू तुम्हाला? चला प्रश्न क्रमांक 15, खालील विधाने विचारात घ्या, योग्य उत्तर निवडा. विधाने विचारलं म्हणजे सरळ सरळ काय असते, चुकीचं आणि बरोबर. तर खालीलपैकी चुकीचंही कुठलं आहे किंवा बरोबर कुठलं आहे तुम्हाला ओळखायचं आहे. विधान क्रमांक 1, सर्व मूलद्रव्याच्या समस्थानिकांनी मेंडेलिव्हच्या आवर्त नियमाला आव्हान निर्माण केले आहे. पहिलं विधान. दुसरं, आवर्त सारणीमध्ये हायड्रोजनला कोणतेही निश्चित स्थान दिले जाऊ शकत नाही. आता विधान 1 आणि विधान 2 बद्दल तुम्हाला ऑप्शनमध्ये पर्यायामध्ये दिलाय. विधान 2 बरोबर, विधान 1 चुकीचं. दोन्ही विधाने बरोबर, दोन्ही विधाने चुकीची. विधान 1 बरोबर आणि विधान 2 चुकीचे. या ऑप्शनपैकी याचं उत्तर काय? तर बघा, सर्व मूलद्रव्याच्या समस्थानिकांनी <coughs> मेंडेलिव्हच्या आवर्त नियमाला आव्हान निर्माण केले. अगदी हे बरोबर आहे.
अगदी बरोबर आहे, आव्हान निर्माण केलं आहे. दुसरं आवर्त सारणीमध्ये हायड्रोजनला कोणतेही निश्चित स्थान दिले जाऊ शकत नाही, हे सुद्धा बरोबर आहे. म्हणून याचं उत्तर येईल दोन्ही विधाने बरोबर आहेत, हे याचं उत्तर येणार आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारे मित्रांनो आपण तुमची 15 प्रश्नांची ही सिरीज इथं संपवलेली आहे. त्याबद्दल आपण <coughs> Vijaypath Prabodhini यांना खूप खूप धन्यवाद देऊयात. sachin kurund सर यांची लिखित पुस्तकं तुम्हाला परचेस करायची असतील, विकत घ्यायची असतील तर 9075 38 1000 या व्हॉट्सअप क्रमांकाला तुम्हाला फक्त एक मेसेज सोडायचा आहे व्हॉट्सअपला, घरपोच पुस्तके येऊन जातील. रोज रात्री 8 PM वाजता आपली 15 प्रश्नांची फ्री म्हणजे मोफत GKची सिरीज असते. याच्यामध्ये आपण 15 प्रश्न रोज कव्हर करत असतो. ही सिरीज आज आपला भाग 6वा होता, म्हणजे मागच्या 6 दिवसापासून ही सिरीज घेतोय. ही सिरीज तुम्हाला एक्झाम होईपर्यंत कामात येणार आहे. आजचं जी सिरीज किंवा लेक्चर आवडलं असेल तर नक्कीच लेक्चरला <coughs> लाईक करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ज्यांनी सबस्क्राईब केलं असेल त्यांनी बेल आयकॉनवर क्लिक करून ऑलवर क्लिक करा. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र. भेटूयात पुन्हा उद्या रात्री 8 वाजता. गुड नाईट, शुभरात्री.
हम्म. हम्म.